नमस्कार मित्रांनो, जनता ज्ञानोपासक मंडळ लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील भाषिक अल्पसंख्याक संस्थेच्या शंभर टक्के अनुदानित शिक्षण सेवक पदाची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे, जनता ज्ञानोपासक मंडळ लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील भाषिक अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित खालील सर्व अनुदानित व कायम विना अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील रिक्त पदे भरणे आहे. तर रिक्त पदांचा तपशील अशा प्रकारे आहे. पहिली शाखा आहे सावित्रीबाई फुले विद्यालय व ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय, बार्शी टाकळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे शिक्षण सेवक पद अनुदानित. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. माध्यम आहे मराठी, संवर्ग आहे खुला आणि या सर्व पदांना शासन नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. या तीनही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed विज्ञान वर्ग नऊ ते दहा करिता, नंतर आहे बी ए बी एड इंग्रजी वर्ग नऊ ते दहा करिता, त्यानंतर आहे M A B Ed Marathi व अर्थशास्त्र वर्ग अकरा ते बारा करिता. दुसरी शाखा आहे सावित्रीबाई फुले विद्यालय व ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय बार्शी टाकळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी शिक्षण सेवक पद अनुदानित. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. माध्यम आहे उर्दू, संवर्ग आहे खुला आणि या दोन्ही पदांना शासन नियमाप्रमाणे वेतन मिळणार आहे. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड इंग्रजी वर्ग नऊ ते दहा करिता, बी ए बी एड उर्दू वर्ग सहा ते आठ करिता, सोबतच T A T C T A T असणे अनिवार्य आहे. तिसरी शाखा आहे संत बायनाजी महाराज विद्यालय, काजळेश्वर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी शिक्षण सेवक पदासाठी एक पद आहे. माध्यम आहे मराठी, संवर्ग आहे खुला आणि या पदाला शासन नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित वर्ग नऊ ते दहा करिता. नंतर आहे कनिष्ठ लिपिक अनुदानित, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी, संवर्ग आहे खुला. या पदाला शासन नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C M S C I T, typing Marathi तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट. चौथी शाखा आहे संत बायनाजी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय काजळेश्वर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षक कायम विना अनुदानित यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहे. माध्यम आहे मराठी, संवर्ग आहे खुला. या पदाला शासकीय नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M A B Ed Marathi, इंग्रजी, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र कोणत्याही दोन विषयामध्ये एम ए अनिवार्य आहे. पाचवी शाखा आहे बंडू नाईक विद्यालय लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी शिक्षण सेवक पद अनुदानित आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी, संवर्ग आहे खुला. या पदाला शासकीय नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे.
या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed विज्ञान वर्ग नऊ ते दहा करिता. सहावी शाखा आहे छत्रपती शाहू महाराज बोरमळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. या ठिकाणी शिक्षण सेवक पद अनुदानित यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. माध्यम आहे मराठी, संवर्ग आहे खुला. या पदाला शासकीय नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित नऊ ते दहा करिता आणि बी ए बी एड इंग्रजी वर्ग नऊ ते दहा करिता. सातवी शाखा आहे प्रभुसिंग नाईक विद्यालय, दगड पारवा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. या ठिकाणी कनिष्ठ लिपिक अनुदानित यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. माध्यम आहे मराठी, संवर्ग आहे खुला. या पदाला शासकीय नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C M S C I T typing Marathi तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. तर इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहायचं आहे. मुलाखतीचे स्थळ आहे सावित्रीबाई फुले विद्यालय, बार्शी टाकळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे, कारण ज्या जाहिरातींचे व्हिडिओ बनवणे शक्य नसते अशा भरपूर जाहिराती आपण त्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.